नमस्कार मित्रांनो, माझ्या अ अक्षयचा या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पुस्तकांच्या जगात ही एक नवी मालिका आपण सुरू केलेली आहे आणि आज आपण तिचा तिसरा भाग सादर करत आहोत. आजच्या या तिसऱ्या भागामध्ये मी आजच्या वर्तमान कालखंडातील आघाडीचे कवी श्रीयुत प्रशांत वंजारे यांचा आम्ही युद्धखोर आहोत या काव्यसंग्रहाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. हा काव्यसंग्रह बोधिपर्ण प्रकाशन औरंगाबाद म्हणजे आताचे छत्रपती संभाजीनगर यांनी हा संग्रह प्रकाशित केलेला आहे आणि जवळपास दोनशे वीस पानाचा हा संग्रह असून अतिशय मोठा असा हा संग्रह आहे आणि महाराष्ट्रातले प्रसिद्ध कवी श्री यशवंत मनोहर यांची या काव्यसंग्रहाला प्रस्तावना लाभलेली आहे आणि त्या प्रस्तावनेत मनोहर सरांनी प्रशांत वंजारे यांच्या कवितेची सर्व वैशिष्ट्ये उलगडून दाखवलेली आहेत. या संग्रहातील एक कविता मी आपल्या समोर पेश करतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की या कवीचा किंवा या कवीची भूमिका किंवा या कवीचा मगदूर कसा आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्यांची लेखक या शीर्षकाची ही कविता आहे. कवी म्हणतो, तुमच्या लिखाणामुळे मालक मजूर, सोशलिस्ट कम्युनिस्ट, जहाल मवाळ, पुरोगामी प्रतिगामी, धर्मांध निधर्मी सारेच्या सारे खुश होत असतील तर समजून जा तुम्ही वांझोटी भूमिका घेऊन जगत आहात. तुमच्या लिखाणामुळे मालक मजूर, सोशलिस्ट कम्युनिस्ट, जहाल मवाळ, पुरोगामी प्रतिगामी, धर्मांध निधर्मी सारेच्या सारे खुश होत असतील तर समजून जा तुम्ही वांझोटी भूमिका घेऊन जगत आहात. तुम्ही लेखक म्हणून तुमचा मृत्यू जाहीर का करत नाही? अतिशय दमदार अशी ही कविता आहे प्रशांत वंजारे यांची. हा त्यांचा दुसरा काव्यसंग्रह असून शरसंधान हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह होता. हा संग्रह आपल्याकडे असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला निश्चितपणे कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझा व्हिडिओ जर सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.